नवी मुंबई विमानतळ महिना अखेरीस सुरू होण्याची चिन्ह आहे. विमानतळ प्राधिकरणाकडून धावपट्टी 20 सप्टेंबरपर्यंत बंद ठेवण्याची सूचना दिली गेली आहे आणि सूचना जारी केल्यामुळे 30 सप्टेंबरचं उद्घाटन निश्चित असल्याची माहिती समजते. ऑक्टोबर अखेर किंवा नोव्हेंबरच्या सुरुवातीला देशांतर्गत उड्डाणं सुरू होतील अशी शक्यता वर्तवली जाते. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी सुशांत पाटील यांच्याकडून. सुशांत, आता सध्याची तिथे नेमकी काय परिस्थिती आहे, कारण सप्टेंबर अखेरपर्यंत विमानतळ सुरू होणार असं म्हटलं गेलेलं आहे.
चांगली बातमी आहे की 30 सप्टेंबरला पंतप्रधानांना नवी मुंबई विमानतळावर स्वागत करण्याची तयारी सुरू केली असल्याची माहिती आपल्या सूत्रांकडून कळण्यात येत आहे. आणि गेल्या वर्षी 29 डिसेंबरला अदानी एअरपोर्ट होल्डिंग्स लिमिटेडने 17 एप्रिल ही उद्घाटनाची तारीख जाहीर केली होती. मात्र आता नवी मुंबई विमानतळाच्या उद्घाटनाची अंतिम तारीख 30 सप्टेंबर असल्याचे राज्य सरकारने 2 महिन्यांपूर्वी जाहीर केले होते. आणि गेल्या दशकात अनेक तारखा चुकल्याने ही तारीखही तात्पुरती मानली जात होती. मात्र आता गुरुवारी विमानतळ प्राधिकरणाने AAIने नवी मुंबई धावपट्टी 20 सप्टेंबरपर्यंत बंद ठेवण्याची सूचना विमानचालकांसाठी जारी केल्याचे सप्टेंबरचे उद्घाटन निश्चित झालेले दिसते. मात्र सूत्रानुसार ऑक्टोबर अखेर आणि नोव्हेंबरच्या सुरुवातीस काही देशांतर्गत उड्डाणे सुरू होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे त्या दरम्यान दिवाळी किंवा हे सीझनसुद्धा येत असल्याने फारच ती चांगली बातमी लोकांसाठी आणि पर्यटकांसाठी आहे.
जी, धन्यवाद सुशांत सगळ्या माहितीसाठी.